शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र sangli जिल्ह्यातल्या खानापूरमध्ये केलं जाईल आणि त्यासाठी 141 कोटी रुपयांची तरतूद करायचा शासनाचा विचार आहे. तसंच तिथली काही सरकारी जमीन या विद्यापीठाच्या उपकेंद्रासाठी हस्तांतरित करण्याबाबतही पुढची प्रक्रिया सुरू होईल अशी घोषणा उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विधानसभेत नुकतीच केली आणि खानापूर तालुक्यामध्ये जोरदार आनंदोत्सव साजरा झाला.
खानापूर येथे शिवाजी विद्यापीठाचे उपकेंद्र व्हावे यासाठी खानापूरच्या ग्रामस्थांनी आमदार अनिल बाबर यांची भेट घेतली.
कोल्हापूर येथील छत्रपती शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र sangli मध्ये व्हावं या मागणीसाठी
राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट घेऊन आमदार gopichand padalkar यांनी केली मागणी.
शिवाजी विद्यापीठ खानापूर तालुक्यातच करा, आमदार अनिल बाबर यांची मंत्री उदय सामंत यांच्याकडे मागणी.
विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरमध्ये व्हावं अशा प्रकारचा प्रस्ताव सादर केला.
विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूर तालुक्यामध्ये व्हावं अशी गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी आहे.
एक वर्ष झालं त्या लोकांची, आमच्या दुष्काळ भागातल्या लोकांची खूप मोठी अपेक्षा आहे की हे विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूर येथे व्हावं.
sangli जिल्ह्यामध्ये जे प्रस्थापित लीडर आहेत ते कृष्णाकाठचे असल्यामुळं सातत्यानं दुष्काळी भागाकडं त्यांनी अन्याय केला.
यापूर्वी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर असतील, आधी अगदी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, या सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे प्रयत्न करून हे उपकेंद्र खानापूरला व्हावं यासाठी प्रयत्न करतोय.
या प्रस्तावानुसार sangli जिल्ह्याकरता खानापूर येथे आवश्यक त्या पायाभूत सुविधा निर्माण करून विद्यार्थ्यांना सर्व प्रशासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. आवश्यक 141 कोटी रुपयाच्या निधीची उपलब्धता करून देण्यात येईल.
नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरमध्ये होणार अशी घोषणा झाली आणि बरेच दिवस चालल्या असलेल्या एका चर्चेला पूर्णविराम मिळाला. <clears throat> हे शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे खानापूरमध्ये व्हावं अशी मागणी होती, हेच तासगाव तालुक्यात सुद्धा व्हावं अशी एक मागणी होती आणि sangli मध्ये पण व्हावं अशी मागणी होती. या तिन्ही मागण्यांचा विचार केल्यानंतर एक समिती त्यासाठी नियुक्त करण्यात आली होती आणि त्या समितीचा अहवाल शासनाला सादर झाल्यानंतर मग शासनानं हा निर्णय घेतलाय असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी विधानसभेमध्ये जाहीर केलं. साहजिकच त्याच्या आधी आमदार gopichand padalkar जे मूळचे atpadi तालुक्यातले आहेत आणि आता जत तालुक्यातनं जत मतदारसंघातनं निवडून आलेले आहेत आणि खानापूर atpadi चे आमदार सुहास भैया बाबर या दोघांनीही अशी मागणी विधानसभेत केली होती. ती केल्याबरोबर लगेचच चंद्रकांतदादा पाटील यांनी त्याची मान्यता घोषणा करून टाकली.
आता साहजिकच आहे की खानापूर आणि त्या परिसरामध्ये आनंदोत्सव साजरा होणं साहजिक आहे, परंतु त्याच वेळेला तासगाव तालुक्यातली पण मागणी होती आणि सांगलीतही अशा पद्धतीचं उपकेंद्र व्हावं. विशेषतः सांगलीकरांची मागणी अशी होती, तासगावकरांची पण मागणी अशी होती की आत्ता समजा विद्यापीठाच्या करता सगळी इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो पायाभूत सुविधा, ती जर शासनाला आत्ता लगेच उभा करणं शक्य नसेल तर आम्ही एखादं महाविद्यालय तुम्हाला देऊ शकतो की जे अनुदानित महाविद्यालय, शासकीय अनुदानित महाविद्यालय, त्या ठिकाणी तुम्ही उपकेंद्राची सुरुवात करू शकता आणि नंतर मग जागावर घेऊन ते करता येईल. पण सगळ्यात एक महत्त्वाची अडचण आपल्याला अशी दिसतीये की या उपकेंद्रासाठी म्हणून 100 एकर किमान जागा आवश्यक होती आणि असं म्हणतात की तशी ती जागा खानापूरमध्येच उपलब्ध झाली. जवळजवळ 20 ते 22 हेक्टर जमीन त्याच्यामध्ये आत्ता तरी सध्या तिथं गायरानाची जमीन आहे आणि त्याशिवाय बाकी काही जमीनसुद्धा शासन तिथं देईल अशी घोषणा मंत्र्यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. आता ही जी मागणी आहे त्याच्यासाठी माजी आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यापासून प्रयत्न सुरू होते. सुहास भैया बाबर यांनी खूप प्रयत्न केले त्याच्यासाठी आणि gopichand padalkar यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले, खरं आहे. परंतु त्याच वेळेला आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की विट्याचे जे माजी नगराध्यक्ष आहेत वैभव दादा पाटील यांनी सुद्धा आणि त्यांचे वडील सदाशिवराव पाटील माजी आमदार यांनी सुद्धा विद्यापीठाच्या उपकेंद्राची मागणी फार पूर्वीपासून लावून धरलेली आहे आणि ते खानापूर तालुक्यात व्हावं अशी त्यांची मागणी होती. आता खानापूर हे जे गाव आहे हे ऐतिहासिक गाव आहे, आपल्याला माहित असेल खानापूर एक खूप मोठं ऐतिहासिक असं गाव आहे, खूप मोठा इतिहास त्या गावाला आहे. त्या गावामध्ये नगरपंचायत सुद्धा स्थापन झाली, पण जेमतेम 10,000 लोकवस्तीचं गाव आहे ते. आता तिथं टेंभू योजनेचं पाणी पण येऊन पोचलेलं आहे त्या गावामध्ये, पाण्याची सुद्धा चांगली सोय झालेली आहे. परंतु शासनाला तिथं सगळ्या प्रथम म्हणजे आपण ज्याला म्हणतो की आथपासून इथपर्यंत सगळी तयारी करावी लागणार आहे आणि त्यामुळं तिथं सगळीच तयारी झाल्यानंतर मग विद्यापीठाचं उपकेंद्र प्रत्यक्षात कार्यान्वित होईल असं एकूण आता दिसतंय. याकरताच अनेकांची मागणी होती की सांगलीमध्ये तुम्ही सुरू करा, ते सांगलीमधलं एखादं मोठं महाविद्यालय आपल्याला घेता येईल, तात्पुरतं तिथं केंद्र सुरू करता येईल, तासगावमध्ये केलं तर तासगावमधलं घेता येईल. आता या सगळ्यामध्ये एक असं आहे की खानापूर, atpadi, jat, तासगाव यांच्या दृष्टीनं, कडेगाव याच्या दृष्टीनं किंवा पलूसच्या दृष्टीनं हे तसं जवळ आहे, म्हणजे खानापूरचं तुलनेनं जवळ आहे. सांगलीला खानापूरच्या तुलनेनं बघितलं तर कोल्हापूर जवळ पडतं, म्हणजे मार्गावर पण आहे आणि चटकन जवळ पडेल. शिराळा आणि वाळवा तालुका ह्यांना सुद्धा हे खानापूरचं तसं लांब होणार आहे ठिकाण, त्यामुळे त्यांना सुद्धा विद्यापीठाशी म्हणजे कोल्हापूरशी जास्त संपर्क ठेवायला लागणार आहे. अर्थात हे त्या त्या लोकांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, पण निदान अनेक वर्ष जो विषय प्रलंबित होता तो म्हणजे विद्यापीठाचं उपकेंद्र sangli जिल्ह्यात व्हावं आणि त्याच्या एक त्यामुळं त्याला आकार यावा अशी जी मागणी होती ती मान्य झालेली आहे. आणि खानापूरसारख्या दुष्काळी एकेकाळच्या दुष्काळग्रस्त भागामध्ये हे उपेक्षित असलेल्या भागामध्ये हे केंद्र झालेलं आहे आणि त्यामुळं खानापूर आणि त्या सगळ्या परिसराचा फार मोठ्या वेगानं विकास व्हायला मदत होणार आहे या शंका नाही. आता सांगलीकरांची आणखी एक महत्त्वाची मागणी आहे, ती म्हणजे सांगलीजवळचा विमानतळ. ह्या विमानतळाची मागणी सुद्धा आता स्वतः चंद्रकांतदादा पाटील असतील, मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, या सगळ्यांनी जोरात लावून धरली पाहिजे. विधानसभा निवडणुकीच्या वेळेला यासाठी घोषणा झालेल्या होत्या आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सुद्धा त्याबाबत सतत खटपट केलेली आहे विमानतळाचं विमानतळ व्हावा म्हणून. त्या ठिकाणी सुद्धा असं म्हणतात की का हा विषय अजून पुढे येत नाहीये किंवा फार वेगानं पुढे जात नाहीये, तर सध्या जो कोल्हापूरची जागा म्हणून सांगितली जाते की जी विमानतळासाठी पूर्वीपासून नियोजित आहे, ती जागा सुद्धा एकूण सगळ्या विमानतळाच्या उभारणीसाठी पुरणार आहे का, असा एक प्रश्न सध्या त्या विमान प्राधिकरण काय जी संस्था आहे त्यांच्यासमोर आहे असं म्हणतात. पण ते एकदा शासनानं क्लिअर कट जाहीर केलं पाहिजे की तिथली जागा एवढी उपलब्ध आहे, अजून काही जागा लागणार आहे त्याच्यासाठी. मोठ्या प्रमाणावर विमानतळ उभा करणं म्हणजे काही सोपं नाही. आता पुण्यामध्ये पुरंदरजवळ विमानतळ होतोय, नवीन विमानतळ, तिथं किती जागा लागते आपल्याला कल्पना आहे, तर प्रचंड जागा लागेल. आणि मग तशी जागा जर त्या भागामध्ये जर घ्यायची असेल तर मग असलेली शेती, त्यानंतर असलेली घरं ह्यांना सुद्धा बाधा पोचू शकते का, ह्या सगळ्याबाबतचा एकदा निश्चितपणे अहवाल, काहीतरी चौकशी अहवाल, तपासणी अहवाल शासनानं जाहीर केला पाहिजे. म्हणजे मग या मागणीला खरी गती येईल. जशी शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राच्या मागणी बऱ्याच वर्षांची होती आणि त्याला शेवटी एकदा पूर्णविराम मिळालेला आहे, तशाच पद्धतीनं अजून सुद्धा काही लोकांचं म्हणणं असं आहे, जरी विद्यापीठाचं केंद्र तिथं सुरू झालेलं असलं तरी तिथली सगळी पायाभूत सुविधा उभी राहीपर्यंत, तिथलं सगळी केंद्र तिथलं प्रत्यक्ष उभं राहीपर्यंत सांगलीमध्ये इथं उभं करावं. आमचे संजय परमणे जे विद्यापीठ सिनेटमधले सदस्य आहेत त्यांनी अशी मागणी केली की सांगलीमध्येच एखाद्या महाविद्यालयामध्ये तात्पुरतं तुम्ही सुरू करा विद्यापीठाचं उपकेंद्र, मग नंतर वाटल्यास तिकडं तुम्ही न्या, परंतु इथं सुरुवात करा, अशी त्यांची मागणी आहे. बघूया आता शासन काय करते त्याच्यावरती, किती वेगानं ती मागणी उभी होणार आहे. 141 कोटी रुपये द्यायचे. एकूण सगळी आपण जर परिस्थिती बघितली आता राज्य शासनाची तिजोरीची वगैरे, तर त्यातनं एवढे 141 कोटी रुपये द्यायचे आणि तिथून ती उभारणी व्हायची आहे. अर्थात gopichand padalkar आमदार आणि आमदार सुहास भैया बाबर त्यासाठी पाठपुरावा करतीलच आणि त्यामुळं विद्यापीठाचं उपकेंद्र लवकरच तिथं आकार घेईल असं दिसतंय. त्याच पद्धतीनं सांगलीजवळच्या विमानतळाचा प्रश्न सुद्धा वेगानं गतीला तो मार्गी लागावा अशी लोकांची अपेक्षा आहे. आपल्याला काय वाटतं आपण जरूर कळवा. धन्यवाद.